नाशिक ब्रेकिंग. वॉल्सवॅगन कारची दोन दुचाकींना जोरदार धडक, एक जागीच ठार तर तीन गंभीर जखमी. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत एकाच दिवशी अपघाताची दुसरी मोठी घटना. बघा सविस्तर कसा झाला भीषण अपघात. दिनांक 13 जानेवारी रोजी सातपूर पोलीस ठाणे हद्दीत अपघाताच्या दोन मोठ्या घटना घडल्या असून त्यामध्ये आतापर्यंत दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पहिला अपघात सकाळच्या सुमारास सातपूर औद्योगिक परिसरात झाला असून त्यामध्ये 53 वर्षीय इसम जागीच ठार झाला आहे. तर दुसरी घटना रात्री 9 वाजेच्या सुमारास सातपूर नाशिक रोडवरील रॉयल एनफिल्ड शोरूम समोर वॉल्सवॅगन पोलो कंपनीची कार व दोन दुचाकींमध्ये झाला आहे. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की नाशिकहून सातपूरच्या दिशेने जात असलेली पॅशन प्रो मोटरसायकल क्रमांक MH 15 DF 3190 व स्पोर्ट्स बाईक 220 MH 03 DM 3452 जात असताना सातपूरच्या दिशेने येत असलेली व वळण घेत असलेली वॉल्सवॅगन पोलो कार क्रमांक MH 15 GA 0280 या गाडीने येणाऱ्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिल्याने स्पोर्ट्स बाईकवर असलेल्या दोघा जणांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. तसेच पॅशन प्रो या दुचाकीवरील दोघे जण देखील जखमी झाले आहेत. दरम्यान या अपघातानंतर खेदाची बाब म्हणजे हा अपघात होऊन सुमारे एक तास उलटून देखील त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचली नसल्याचे बोलले जात आहे. परंतु अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सागर गुंजाळ घोरपडे गायकवाड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती हाताळली. हा भीषण अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी बघ्यांची देखील मोठी गर्दी जमल्यामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार हे सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान एकाच दिवशी दुहेरी अपघात, दोन जण जागीच मृत्युमुखी झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक.